मित्रांनो, तुम्ही खूप जास्त पैसे कमवताय पण काहीही पैसे वाचवत नाही आहात का? तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमचा पगार जमा होण्याच्या अगोदर पाचशे रुपयापेक्षा कमी बॅलन्स असतो का? जर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं होय असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मदतगार ठरणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्युच्युअल फंडकडून ऑफर केलेल्या विविध सुविधांची माहिती देणार आहे. ही माहिती तुम्हाला तुमचे फायनान्शियल गोल अचीव्ह करायला खूप जास्त मदतगार ठरणार आहे. तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे, मी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा एस आय पी बद्दल बोलत आहे. म्युच्युअल फंडच्या कॅटेगरीमध्ये एस आय पी खूप जास्त लोकप्रिय होत आहे, कारण ते तुम्हाला स्टॉक मार्केटमधला वेळ वाचवायला मदत करते आणि तुमची इन्व्हेस्टमेंट कशी स्ट्रॅटेजिकली आणि शिस्तबद्ध पद्धतीने व्यवस्थित होईल यासाठी मदत करते. मित्रांनो, इथे इंटरेस्टिंग पार्ट असा आहे की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचे जे इन्फ्लोज आहेत ते सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सोळा हजार बेचाळीस कोटी इतके ऑल टाइम हायला गेलेले आहेत. आणि जर आपण मागच्या महिन्याचा डेटा बघितला तर तो पंधरा हजार आठशे चौदा कोटी होता. त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल की किती लक्षणीय वाढ झालेली आहे ते. मित्रांनो, एवढंच नाही तर S I P asset under मॅनेजमेंटमध्ये पण लक्षणीय वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. ऑगस्ट दोन हजार तेवीसचा डेटा आपण बघितला तर आठ पॉईंट सत्तेचाळीस लाख करोड इतका ॲसेट अंडर मॅनेजमेंट होता आणि सप्टेंबरमध्ये वाढून तो आठ पॉईंट बहात्तर लाख करोड इतका गेला आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये नवीन एस आय पीची झालेली नोंदणी उल्लेखनीय आहे आणि छत्तीस लाखाहून अधिक नोंदवला गेलेला हा आत्तापर्यंतचा उच्चांक आहे. तर हे होते एस आय पीच्या रिलेटेड काही इंटरेस्टिंग पॉईंट. आपण आता मेन मुद्द्यावर येऊया. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की एस आय पी स्टार्ट करण्यासाठी बेस्ट डेट कोणती आहे. त्याचबरोबर आपण मंथली एस आय पी केली पाहिजे, वीकली एस आय पी केली पाहिजे का daily S I P केली पाहिजे, तिन्हीपैकी कुठला ऑप्शन बेस्ट आहे हे बघणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आयडियल टाइम होरिझॉन कुठला आहे एस आय पी साठी त्याच्यावर नजर टाकणार आहोत. पण मित्रांनो, सगळी माहिती देण्याच्या अगोदर तुम्ही Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का नाही याची खात्री करा आणि नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करायला सुरुवात करा आणि शेअर करायला पण सुरुवात करा. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया. What is S I P? मित्रांनो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे ज्याला आपण एस आय पी म्हणून ओळखतो, ही एक म्युच्युअल फंडकडून ऑफर केलेली फॅसिलिटी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ठराविक अंतराने ठराविक रक्कम गुंतवू शकता आणि त्याची फ्रिक्वेन्सी तुम्ही सेट करू शकता. आणि हीच गोष्ट आपल्याला आपली गुंतवणूक शिस्तबद्ध पद्धतीने करण्यास मदत करते. तुम्ही एस आय पीची जी इन्स्टॉलमेंट आहे ती पाचशे रुपये इतकी कमी ठेवू शकता. शिवाय जी फ्रिक्वेन्सी तुम्हाला प्रीडिफाईन करायची आहे एस आय पीची ती तुम्ही डेली बेसिसवर करू शकता, वीकली बेसिसवर करू शकता, मासिकरित्या करू शकता, त्रैमासिकरित्या करू शकता किंवा हाफ इयरली पण तुम्ही ही फ्रिक्वेन्सी सेट करू शकता.
एवढंच नाही तर तुम्हाला वर्षाची एस आय पी सुरू करायची असेल तरी ती सुविधा तुमच्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, म्युच्युअल फंडमध्ये विशेषतः इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही एस आय पी सुरू केली असेल तर तुम्हाला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचं बेनिफिट बघायला मिळतं. मित्रांनो, तुम्ही शेअर बाजारामध्ये वेळ न वाया घालवता इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा तुमची इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुमचे जे पैसे असतात ते वेगवेगळ्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट होतात. आता जेव्हा स्टॉक मार्केट खाली असेल तेव्हा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडचे जास्त युनिट बाय करू शकता आणि जेव्हा स्टॉक मार्केट हाय लेवलला असेल तेव्हा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडचे कमी युनिट्स बाय करू शकता. जर तुम्ही लॉंग टर्मसाठी एस आय पी केली असेल तर हे सगळे युनिट्स जे तुम्ही बाय केलेत इक्विटी म्युच्युअल फंडचे त्याची जी किंमत आहे त्याचा ॲव्हरेज तुम्ही काढाल आणि शॉर्ट टर्मचा जो इम्पॅक्ट आहे मार्केटच्या वोलॅटिलिटीचा तुमच्या पोर्टफोलिओवर होणारा तो थोडासा तुम्ही कमी कराल. समजा जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या काळामध्ये तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपयाची एस आय पी सुरू केलेली आहे. आता मित्रांनो, या टेबलवर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर दिसत असतील. तुम्ही एकूण गुंतवणूक साठ हजार रुपये इतकी केलेली आहे आणि तुमचे एकूण युनिट्स किती बाय झालेले आहेत तर दोन हजार नऊशे तेहतीस युनिट बाय झालेले आहेत. आता तर या युनिटची खरेदी किंमत आपण ॲव्हरेज केली तर वीस पॉईंट पाच रुपये इतकी येते. मित्रांनो, आता जर आपण एन ए व्ही काढायची असेल आणि ॲव्हरेज एन ए व्ही प्रति युनिट काढायची असेल तर ती वीस पॉईंट पाच रुपये इतकी येते. दुसरीकडे जर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही साठ हजार रुपयाची एक रकमी गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये केली असेल तर त्याची एन ए व्ही तुम्हाला एकवीस रुपये बघायला मिळेल आणि त्या एन ए व्ही प्रमाणे तुमचे युनिट्स किती बाय झालेले असतील तर दोन हजार आठशे सत्तावन्न युनिट बाय झालेले असतील. रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगमुळे तुम्ही बाय केलेल्या इक्विटी म्युच्युअल फंडचे युनिट जे आहेत त्याची सरासरी तुम्हाला काढण्यास मदत होते. मित्रांनो, आता एस आय पी सुरू करण्याची बेस्ट डेट कुठली आहे याच्यावर एक नजर टाकूया. आता एस आय पी डेट म्हणजे काय? तुम्ही जर मंथली एस आय पी करणार असाल किंवा तीन महिन्याची एस आय पी करणार असाल तर ती एस आय पी कुठल्या डेटला कट व्हायला पाहिजे किंवा ते पैसे कुठल्या डेटला कट व्हायला पाहिजे ती तारीख म्हणजे एस आय पी डेट. काही एएमसीच्या विशिष्ट अशा तारखा असतात तर काही एएमसी कुठल्याही डेटला एस आय पी सुरू करण्यासाठी तुम्हाला परवानगी देतात. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही एस आय पी महिन्याच्या सुरुवातीला करायला पाहिजे, महिन्याच्या मिडमध्ये करायला पाहिजे का महिन्याच्या शेवटी करायला पाहिजे? मित्रांनो, आता या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी काही एएमसीजने अभ्यास केलेला आहे. एएमसीजने काय केलं की S N P B S E सेन्सेक्सचा जो डेटा होता हा डेटा थोडासा स्टडी केला, ट्रॅक केला. त्यांनी मागच्या सव्वीस वर्षाचा डेटा ट्रॅक केला होता. म्हणजे सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव पासून ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंतचा डेटा त्यांनी ट्रॅक केला. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या एस आय पी डेट प्रमाणे जे काही रिटर्न्स जनरेट होत होते त्याची जर सरासरी काढली तर त्याच्यामध्ये जास्त फरक दिसला नाही असं या निष्कर्षावरनं दिसून आले. बेसिकली दहा वर्षाच्या कालावधीसाठी जर तुम्ही एस आय पी सुरू केली असेल तर तुम्हाला सिमिलर रिटर्न मिळतील. मग हा फरक पडत नाही की तुम्ही कोणत्या डेटला एस आय पी सुरू केलेली आहे. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर आता तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात येतील.
तुम्ही जेव्हा एस आय पी सुरू करता तेव्हा त्या महिन्याच्या कोणत्याही डेटला एस आय पी ती सुरू झालेली असू दे, त्याचा ॲव्हरेज रिटर्न जे आहेत ते पंधरा पॉईंट एकसष्ट ते पंधरा पॉईंट एकोणसत्तरच्या दरम्यानच आहेत आणि हा जो डिफरन्स आहे तो लॉंग टर्मसाठी खूप निग्लिजिबल आहे. आयडियली जेव्हा तुमचा पगार होतो, म्हणजे काही जणांचा पगार एक तारखेला होतो, काही जणांचा सात तारखेला होतो, काही जणांचा एकतीस तारखेला होतो, तर पगार ज्या दिवशी क्रेडिट होतो त्याच्या दुसऱ्या दिवशीची तारीख एस आय पी डेट म्हणून सिलेक्ट करावी. मित्रांनो, तुम्ही कुठलीही डेट सिलेक्ट करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्या दिवशी तुमची एस आय पी कट होणार आहे त्या दिवशी तुमच्या बँक अकाउंटमध्ये पुरेशी रक्कम असली पाहिजे, अदरवाईज ती S I P date miss होईल आणि तुमची एस आय पी कट होणार नाही. तर डेट कुठली असावी याच्याबद्दलचा क्लिअरन्स तुम्हाला आता आला असेल. आता आपण आपल्या नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊया. तुम्हाला Daily एस आय पी करायला पाहिजे, Weekly एस आय पी करायला पाहिजे का Monthly एस आय पी करायला पाहिजे? हा प्रश्न तर आलाच असेल ना तुमच्या डोक्यात. आता एस आय पी फ्रिक्वेन्सी म्हणजे काय की टाइम इंटरवल किती तुम्ही ठेवणार आहे. तुम्ही एस आय पी सुरू करताना ती एस आय पी डेली ठेवणार आहे, मंथली ठेवणार आहे, वीकली ठेवणार आहे का तीन महिन्याला ठेवणार आहे? हा जो पिरियड आपल्याला डिसाईड करायचा आहे हा पिरियड म्हणजे ती फ्रिक्वेन्सी असते. म्हणजे जर तुम्ही डेली सिलेक्ट केला तर डेली तुमचे पैसे कट होतील, तुम्ही वीकली एका पर्टिक्युलर डेटला सिलेक्ट केला तर त्या वीकली पैसे कट होतील, आणि जर महिन्याची कुठली तारीख तुम्ही दिली असेल तर ती एस आय पी जी आहे ती त्या महिन्याच्या त्या तारखेलाच कट होईल. आणि यालाच आपण फ्रिक्वेन्सी सेट करणं असं म्हणतो. बऱ्याचशाच ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज आपल्याला Daily एस आय पी आणि Weekly S I Ps provide करतात. सगळ्यात सामान्य एस आय पी फ्रिक्वेन्सी म्हणजे Monthly एस आय पी असते. काही इन्व्हेस्टर असं गृहीत धरतात की जर त्यांनी जास्त एस आय पी सुरू केल्या तर लॉंग टर्म मध्ये त्यांना जास्त रिटर्न मिळतील. उदाहरणार्थ काही लोकांचा विश्वास आहे की Monthly एस आय पी करण्यापेक्षा डेली किंवा Weekly एस आय पी जर मी केली तर माझं ॲव्हरेज चांगल्या पद्धतीने होईल आणि माझे रिटर्न्स वाढण्याची शक्यता आहे. कारण जेव्हा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा शेअर्सची किंमत रोज चेंज होत असते आणि जर तुम्ही फ्रिक्वेन्सी एकदम जवळची ठेवली तर तुम्हाला रिटर्न्स चांगले मिळण्याची शक्यता असते. पण मित्रांनो, तसं होत नाही. एएमसीच्या अलीकडच्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की तुम्ही वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीला जर एस आय पी सुरू केली असेल, मग ती डेली असू दे, वीकली असू दे किंवा मंथली असू दे, त्याचं जे रिटर्न्स असतात त्याच्यावर काहीही लक्षणीय फरक दिसून येत नाही. एस आय पी फ्रिक्वेन्सीमध्ये ॲव्हरेज जे काही रिटर्न आहेत ते चौदा पर्सेंट आहेत आणि ते एक्स आय आर पर्सेंटेज इतकेच समान आहेत. आता तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल कसं काय, कारण स्टडी डिटरमाइन काय करतो की S and P B S E Sensex जो डेटा आपल्याला एएमसीने दिलेला आहे सप्टेंबर दोन हजार एकोणीसशे शहाण्णव ते ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंतचा, त्याच्यामध्ये याच गोष्टी दिसून आल्या. तसेच मित्रांनो, एस आय पीची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती अशा पद्धतीने निवडली जाते जेणेकरून तुमचा जो टोटल इन्व्हेस्टमेंट आहे प्रत्येक फ्रिक्वेन्सीसाठी सारखाच राहणार आहे. म्हणजे जर तुम्ही कंपॅरिझन करायला गेलात तर तुम्हाला ते सारखंच दिसणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला चार्टवर दिसत असेल की महिन्याच्या शेवटी म्हणजे वर्स्ट डेला जरी तुम्ही एस आय पी इन्व्हेस्टमेंट केली इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये तरी X I R R percentage चौदा पॉईंट एक पर्सेंट इतके आहेत.
सव्वीस वर्षाच्या कालावधीमध्ये महिन्याच्या सर्वोत्तम दिवशी जर तुम्ही एस I पीची इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुमचे X I R R percentage चौदा पॉईंट सात इतके आहेत. तथापि जर तुम्ही महिन्याच्या पंधरा तारखेला व्यवस्थितपणे शिस्तबद्ध पद्धतीने जर एस I P instalment भरले असतील तर तुमचे X I R R percentage चौदा पॉईंट चार पर्सेंट इतके येतात. मग आता या चार्टच्या अभ्यासातून आपण काय शिकलो? जर तुम्हाला चांगले रिटर्न्स कमवायचे असतील तर तुम्हाला एस I पीची वेळ देण्याची गरज नाहीये, कारण तुम्ही S N P B S E सेन्सेक्समध्ये महिन्याच्या सर्वात चांगल्या दिवशी आणि सर्वात वाईट दिवशीचे रिटर्न्स पण इथे बघितलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट कळते की जर तुम्ही लॉंग टर्मसाठी एस I P केली असेल तर तुम्हाला ह्या एक्झाम्पलमध्ये चौदा पर्सेंट रिटर्नच मिळणार आहेत. तुम्ही जी एस I P सुरू करणार आहात ती जी एस I पीची फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला सूट झाली पाहिजे, एवढंच महत्त्वाचं. आता शेवटच्या प्रश्नावर येऊया की लार्ज कॅप, मिड कॅप का स्मॉल कॅप कुठे एस I P केलेली चांगली असते? मित्रांनो, अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की मिड कॅप म्युच्युअल फंड आणि स्मॉल कॅप म्युच्युअल फंड हे हायली वोलाटाईल असतात आणि अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा फंडमध्ये एस I P चांगल्या प्रकारचे रिटर्न जनरेट करू शकते. कारण जर तुम्ही अशा म्युच्युअल फंडमध्ये एस I P केली असेल तर मार्केटमधील जे अप्स अँड डाऊन्स आहेत ते बॅलन्स करायला तुम्हाला मदत मिळते. आता लार्ज कॅप म्युच्युअल फंड बद्दल घेतला तर पोर्टफोलिओला ते एक स्थिरता देतात. दुसरीकडे स्मॉल कॅप म्युच्युअल फंड आणि मिड कॅप म्युच्युअल फंड तुम्हाला हाय ग्रोथची संधी देतात. व्हाईट ओक कॅपिटल म्युच्युअल फंडच्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की जर तुम्ही लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर मिड कॅप म्युच्युअल फंड तुमच्यासाठी चांगला सेगमेंट ठरू शकतो. मित्रांनो, आता तुम्हाला स्क्रीनवर सगळे रिझल्ट दिसत असतील. मिड कॅप इंडेक्सने जो बेंचमार्क सेट केलाय स्मॉल कॅप आणि लार्ज कॅपपेक्षा हायर रिटर्न्स इथे जनरेट झालेले आपल्याला बघायला मिळतात. हा जो डेटा आहे तो एप्रिल दोन हजार पाच ते ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंतचा दहा वर्षाचा महिन्याचा रोलिंग रिटर्न्सचा डेटा आहे. मित्रांनो, स्क्रीनवर अजून एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते की मिड कॅप बेंचमार्क इंडेक्सने जो आपल्याला रिटर्न कमवून दिलेला आहे तो फिफ्टीन पर्सेंट आहे फॉर this period. मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला अजून एक गोष्ट बघायला मिळते. स्मॉल कॅप इंडेक्सचा बेंचमार्क रिटर्न जो आहे तो चव्वेचाळीस पर्सेंट आहे आणि मिड कॅपचा रिटर्न आपण जर कम्पेअर केला तो पंधरा पर्सेंटपेक्षा जास्त, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आपल्याला बघायला मिळतो. आणि जर लार्ज कॅप इंडेक्सच्या बेंचमार्क बरोबर आपण कम्पॅरिझन केलं तर सात पर्सेंटनं हा जास्त आपल्याला बघायला मिळतो. What is the ideal investment time horizon for S I P? मित्रांनो, तुम्ही तुमची एस I P mutual फंडमध्ये सुरू करू शकता आणि तीही पाचशे रुपये इतक्या कमी इन्स्टॉलमेंटवर. त्याच्यासाठी काही उच्च मर्यादा अशी नाहीये. तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा कालावधी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही तुमची एस I P किती काळ सुरू ठेवणार आहे? बरं, आपल्याला हे तर माहिती आहे की इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये एस I P आपण सुरू केली आणि ती लॉंग टर्मसाठी ठेवली तर आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात.
पण इथे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट सब्जेक्टिव्ह आहे. मला आता आठ वर्ष हा लॉंग टर्म पिरियड वाटू शकतो, तसंच तुम्हाला पाच वर्षाचा पिरियड लॉंग टर्म वाटू शकतो. आता स्टडी असं आपल्याला सांगतं की पाच वर्षासाठी जर तुम्ही एस आय पी मध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू ठेवली तर अठ्ठावन्न पर्सेंट वेळा तुम्हाला बारा पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न्स मिळालेले आहेत. हे जे रिटर्न्स आहेत ते X I R rolling returns आहेत. जर तुम्ही तुमची एस आय पी दहा वर्षासाठी सुरू ठेवली तर ते अठ्ठ्याहत्तर पर्सेंट पर्यंत वाढू शकतात. आणि जर पंधरा वर्षासाठी तुम्ही जर एस आय पी सुरू ठेवली तर नव्वद पर्सेंट चान्सेस आहेत की तुमचे रिटर्न्स बारा पर्सेंटपेक्षा जास्त मिळतील. मित्रांनो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा एक बेस्ट टूल ए एम सीजने आपल्याला ऑफर केलेला आहे. ज्या लोकांना म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करायचे आहे त्यांच्यासाठी हे एक बेस्ट टूल ठरू शकतं. एस आय पी करण्यासाठी तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडची निवड करू शकता. लॉंग टर्मसाठी तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि त्यानंतर पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची जी काही जादू आहे ती तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही आधीच एस आय पी इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तसं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा. जर तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर Groww Marathi चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण पर्सनल फायनान्स रिलेटेड असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.